सेवाभावी संस्था प्रबोधन समितीच्या माध्यमातून महाराष्ट्रातील सेवाभावी संस्थांच्या सक्षमीकरणासाठी समितीचा राज्यव्यापी दौरा सुरू आहे. या पत्रकार परिषदेत सेवाभावी संस्था प्रबोधन समितीचे उद्दिष्ट, कार्यपद्धती तसेच महाराष्ट्रभर होणाऱ्या उपक्रमांची माहिती दिली जाणार आहे. वर्धा जिल्हा, नागपूर विभाग व प्रामुख्याने महाराष्ट्रातील सेवाभावी संस्थांपर्यंत पोहोचण्यासाठी समितीचे कार्य अधोरेखित करण्यात यावेळी येईल. पत्रकार बांधवांनी उपस्थित राहून या उपक्रमाला सहकार्य करावे असे आवाहन समितीच्या वतीने करण्यात आले आहे.
सेवाभावी संस्थेचा, सेवाभावी संस्थेचा भारत.
पदावर बसलेला शासकीय जो अधिकारी असेल तर तो सुद्धा आपण समाजाचा एक नागरिक आहे, तर त्यांना हॉल मिळावा आणि स्वयंसेवी संस्थेला हॉल मिळू नये असं कधीच काही होणार नाही. कारण त्यासाठी आपण प्रत्येक जिल्हा, तालुका आणि विभाग इथे पत्र देणार आहोत आणि त्या पत्राद्वारे समाजसेवेचं मोठं व्रत घेतलेली सेवाभावी संस्था प्रबोधन समिती असो किंवा अशा अनेक संघटना असो, तर त्यांना प्रत्येक खात्यामध्ये किंवा प्रत्येक विभागामध्ये किंवा शासकीय योजनांमध्ये समाविष्ट होण्यासाठी आपला पत्रव्यवहार प्रत्येकाशी होणार आहे.
बरं, त्याच्यामध्ये एक असं होऊ शकतं की एक विंडो, एक खिडकी त्यांनी NGOला पण द्यायला पाहिजे, अशा संस्थेकडनं काहीतरी
खूप चांगला पत्रकार बांधवांनी प्रश्न विचारलेला आहे. तर प्रत्येक नियोजनामध्ये किंवा प्रत्येक शासनाचे जिथे योजना आहेत तिथे एक खिडकी ती आपल्या स्वयंसेवी संस्था संस्थापक अध्यक्ष किंवा चालवणारे बंधू बांधव त्यांच्यासाठी झाली पाहिजे. त्यासाठी आपण पत्र देऊया आणि त्या पत्र देताना माझा प्रत्येक समाजसेवी बांधव तिकडे आग्रहाची विनंती करण्यासाठी जाईल आणि ती गोष्ट आपण पुढच्या वर्षापर्यंत करूया. याच्यामध्ये अजून शासनाला मला हे सांगायचं आहे, स्वयंसेवी संस्था या शासनाचीच प्रतिकूल भूमिका किंवा सावली आहे, तर त्यांच्यासाठी पहिलं तर टोल नाका माफ व्हावा, दुसरं त्यांच्यासाठी जी खिडकी आहे म्हणजे चौकशी खिडकी ही बनावी, तिसरी गोष्ट समाजसेवी संस्थांसाठी समाज उपयोगी योजनांचा जो पदभार शासनाकडे आहे तर त्याच्यामध्ये समाविष्ट माझ्या काही संस्था करून घ्याव्यात प्रत्येक जिल्हा आणि तालुक्याच्या. आणि अजून एक मोठी मागणी माझी अशी आहे की जेव्हा शासनाच्या म्हणजे कलेक्टर ऑफिस असेल किंवा उद्योग भुवन असेल किंवा जिल्हा उद्योग केंद्र असेल, तिथे वर्षासाठी जी समिती स्थापन होते आणि वेगवेगळ्या भूमिकेमधून जे एक पदाधिकारी घेतला जातो, तर तिथे प्रत्येक विभागाच्या याच्यामध्ये माझा स्वयंसेवी बांधव किंवा भगिनी त्या समितीवर आली पाहिजे, ही माझी मागणी आहे.